लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर राज्य सरकारनं आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना आणल्याची चर्चा सर्वत्र रंगत असतानाच लाडकी बहीण योजनेवरून अजितदादा आणि शिंदे गटात श्रेयाची लढाई अद्यापही सुरू असताना नाशकात काल झालेल्या घोषणाबाजीनं हा श्रेयवाद पुन्हा चव्हाट्यावर आलेला आहे. लाडक्या बहिणी कोणाच्या, अजितदादांच्या अशी घोषणाबाजी काल राष्ट्रवादी congress महिला पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली. नाशिकच्या राष्ट्रवादी congress भवन कार्यालयासमोर महिलांनी मानवी साखळी करत जोरदार घोषणाबाजी केली. लाडकी बहीण योजनेवरून अजितदादा आणि शिंदे गटात श्रेयाची लढाई अद्यापही सुरू असल्याचं यावरून अधोरेखित झालेलं आहे. राष्ट्रवादी congress महिलांकडून गुलाबी रंगाचा पोशाख परिधान करत हातामध्ये गुलाबी रंगाचे पोस्टर धरून घोषणाबाजी केली जात होती. लाडकी बहीण योजनेसह विविध योजनांचे गुलाबी रंगाचे पोस्टर हातात घेऊन राष्ट्रवादी महिला काँग्रेसकडनं मानवी साखळी करण्यात आलेली होती. मात्र यावेळी बॅनरवर केवळ अजित पवार आणि छगन भुजबळांचेच फोटो झळकवल्यानं पुन्हा एकदा चर्चांना ऊत आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.